हॅलो फ्रेंड्स, PRAYAGAINSTITUTE या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. एक सी डी पी ओच्या यशस्वी बॅचनंतर आपण महाराष्ट्रातील नदी प्रणाली हा टॉपिक डिस्कस करणार आहोत आणि तो कंबाईनच्या परीक्षेसाठी सुद्धा आणि स्टेट सर्व्हिसच्या प्रिलिमिनरी एक्झाम्सच्या दृष्टीने सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. दोन्ही परीक्षा ज्या आहेत या दोन्ही परीक्षांच्या टार्गेटकरिता आपण या ठिकाणी जिओग्राफी हा सब्जेक्ट सुरू केलेला आहे सुरुवातीला आणि त्यामध्ये महाराष्ट्राचे स्थान असेल किंवा महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल असेल, यापूर्वीच्या दोन लेक्चर्समध्ये आपण तो अपलोड केलेला देखील आहे. आता हे क्वालिटी क्वेश्चन्स जे आहेत त्यामध्ये पूर्ण टॉपिक हा कव्हर करण्यात आलेला आहे, त्यामुळं कुठलीही गोष्ट त्यामधून आपली सुटणार नाही. ओके, आणि त्यातून आपण जी गोष्ट परीक्षेला विचारली जाऊ शकेल अशा पद्धतीचेच क्वेश्चन या ठिकाणी आपण तयार करून घेतलेले आहेत. ठीक आहे, बऱ्याच जणांना त्याचा सी डी पी ओच्या एक्झामवरून बऱ्याच जणांना अनुभव आला देखील असेल. तर महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या उपरांगांमधील असणाऱ्या नदी प्रणालीची रचना खालीलपैकी कशी आहे हा पहिल्या क्वेश्चनकडे आपण डायरेक्टली जाऊया. वेळ आपल्याकडे थोडासा कमी आहे, त्यामुळं आपण लवकरात लवकर या गोष्टी पटकन संपवणार आहोत, कारण आपल्याला इतर विषयांचे सुद्धा काही लेक्चर जे आहेत हे घ्यायचे आहेत. ओके, त्यामध्ये आहे वृक्षाकार नदी प्रणाली, केंद्रत्यागी नदी प्रणाली, समांतर नदी प्रणाली आणि अनिश्चित नदी प्रणाली. तर महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या ज्या उपरांगा आहेत त्यामध्ये अजिंठा डोंगर येतं, सातमाळा येतो, सह्याद्री पर्वत येतो, ठीक आहे, पुढे शंभू महादेव येतो किंवा बाला हरिश्चंद्र बालाघाट देखील येतो. तर त्या नद्या आणि सह्याद्रीच्या उपरांगामधून असणाऱ्या नदी प्रणालीची रचना एक कोकणामध्ये सुद्धा कशा पद्धतीची आहे, तर त्यामध्ये आपण कोकण खास करून शब्द जर वापरला तर त्यामध्ये तुम्हाला आन्सर लगेच फाइंड होऊन जाईल, समांतर नदी प्रणाली म्हणून. ओके, वृक्षाकार जलप्रणाली जी असते ही त्याचा आकार जो आहे हा आकार पूर्णपणे वृक्षांच्या फांद्यांसारखा एक नद्यांचा आकार त्या ठिकाणी पसरलेला असतो. म्हणजे एक नदी असते, त्याच्या उपनद्या फांद्यांसारख्या येऊन त्याला मिळालेल्या असतात आणि त्याची जी रचना तयार होत असते जलप्रणालीची तर ती वृक्षाकार असते. उदाहरणार्थ भीमा नदी आहे, भीमा नदीच्या उपनद्या ज्या आहेत त्या वृक्षाकार जलप्रणालीमध्ये मोडतात. केंद्रत्यागी जे आहेत त्यांना घुमटाकार टोकाकडून किंवा उंचवट्यांकडून सर्व दिशांना नदीचा प्रवाह जो असतो तो वाहत असतो, त्यामुळे त्याला केंद्रत्यागी असं म्हटलं जातं. आणि महाबळेश्वर प्रणाली किंवा महाबळेश्वर प्रणालीमध्ये एक सावित्री नदी असेल किंवा गायत्री नदी असेल किंवा कृष्णा आणि कोयना पूर्वेच्या म्हणजे महाराष्ट्राच्या पठारावरील या नद्या असतील तर या केंद्रत्यागी नद्या आहेत. ओके, पुढे समांतर नदी प्रणाली जी असते ही एक समान समांतर दिशेला असते. कोकणातील सर्व जे नदी प्रवाह आहेत ते पूर्णपणे एक समान समांतर दिशेला वाहणारे आहेत. आणि चौथा जो प्रकार आहे याच्यामधला जो अनिश्चित नदी प्रणाली आहे, म्हणजे याच्यामध्ये अनिश्चितता म्हणजे दिशा आणि प्रवाह या दोन्हींच्या बाबतीमध्ये अनिश्चितता असते आणि गुंतागुंतीची रचना त्यांच्यामध्ये असते. उदाहरणार्थ विदर्भामध्ये भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये ज्या नद्या आहेत त्या पूर्णपणे अनिश्चित स्वरूपाच्या जलप्रणाल्या आहेत. त्यांची रचना दिशेच्या बाबतीत किंवा प्रवाहाच्या बाबतीत ही कशी आहे, अनिश्चित स्वरूपाची आहे. या क्वेश्चनवरून आपण थोडक्यात एक नदी प्रणालीमध्ये कशा प्रकारच्या नदी प्रणाल्या असतात त्याचे प्रकार हे थोडक्यात आपण या क्वेश्चन फर्स्टमधून अभ्यासलेले आहेत. ओके, तर फर्स्ट क्वेश्चनचा आन्सर ऑप्शन नंबर थ्री हे राहील. सेकंड क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नद्या खालीलपैकी कोणत्या आहेत? नर्मदा, तापी, पूर्णा आणि कृष्णा आणि जोग. तर या दिलेल्या पाच ऑप्शन्समधून आपल्याला पश्चिम वाहिनी नद्या महाराष्ट्रातील कोणत्या आहेत त्या पाहायच्या आहेत. व्हिडिओ पॉज करून तुम्ही तुमचा आन्सरसुद्धा काढायचा आहे. स्कोअर किती आला आहे, काय आला आहे, या ट्वेंटी क्वालिटी क्वेश्चन्सचा तुम्ही शेअर देखील करायचा आहे आणि अधूनमधून जे काही क्वेश्चन्स येतील तुम्हाला विचारले जातील तर ते तुम्ही कमेंट्स देखील करायचे आहे. ओके, यामध्ये महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नद्या ज्या आहेत त्यामध्ये नर्मदा आहे, तापी आहे, पूर्णा देखील आहे आणि जोग नदी जी आहे ही सुद्धा पश्चिम वाहिनी नदी म्हणून ओळखली जाते. आता या ऑप्शन्स वाईज जर बघितलं तर ऑप्शन फोर हे त्याचा आन्सर राहील. कृष्णा जी आहे ही पूर्ववाहिनी नदी आहे. ओके, महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांच्या खोऱ्यांचा खोऱ्यांनी व्यापलेल्या क्षेत्राचा उतरता क्रम आपल्याला आता इथे निवडायचा आहे. त्यामध्ये ऑप्शन्स खाली दिलेले आहेत. ऑप्शन्स पूर्णपणे न वाचता आपण सरळ सरळ माहिती घेऊन ऑप्शन्सकडे येऊया. यामध्ये एकावन्न हजार पाचशे चार चौरस किलोमीटर तापी व पूर्णा यांचं क्षेत्रफळ आहे. सोळा पॉईंट सात टक्के महाराष्ट्रामध्ये यांनी या खोऱ्यांनी क्षेत्र व्यापलेलं आहे. गोदावरी या नदीने एकोणपन्नास टक्के भाग महाराष्ट्राचा एक क्षेत्रान्वित केलेला आहे. भीमा नदी जी आहे हिने बावीस पॉईंट सहा टक्के म्हणजे भीमा व कृष्णा या दोन्ही नद्यांनी बावीस पॉईंट सहा टक्के भाग काबीज केलेला आहे किंवा क्षेत्र व्यापलेलं आहे. आणि नर्मदा नदीने फार कमी म्हणजे चोपन्न किलोमीटरचा प्रवाह महाराष्ट्रातून गेलेला आहे, त्यामुळं पॉईंट पाच टक्केच भाग किंवा क्षेत्र महाराष्ट्रातील तिने नर्मदा नदीने व्यापलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी क्षेत्रानुसार जर बघितलं तर गोदावरी एकोणपन्नास टक्के, भीमा व कृष्णा तेवीस टक्के, तापी व पूर्णा सतरा टक्के आणि नर्मदा पॉईंट पाच टक्के. याच्यावरून ऑप्शन फर्स्ट हे या ठिकाणी आन्सर त्याचं राहणार आहे. म्हणजे या प्रश्नावरून आपण लक्षात काय घेतोय तर महाराष्ट्रातील प्रमुख नद्या आहेत त्या नद्यांच्या खोऱ्यांनी जे क्षेत्र व्यापलेलं आहे त्याच्या उतरत्या क्रमानुसार आपण हे पाहत आहोत. ओके, आता पुढचा क्वेश्चन आपण बघूया. नदी आहे आणि उगम आहे यांच्या योग्य जोड्या आपल्याला लावायच्या आहेत. नर्मदा, तापी, वैनगंगा आणि कोयना, महाबळेश्वर, शिवनी, अमरकंटक आणि मुलताई. नर्मदा नदीचा उगम कुठे झालेला आहे? मग नर्मदा नदी जी आहे ही पश्चिम वाहिनी नदी आहे, तापी पश्चिम वाहिनी नदी आहे. ओके, मग नर्मदा जी आहे ही अमरकंटक या ठिकाणी उगम पावते, तापी मुलताई या ठिकाणी उगम पावते, वैनगंगा शिवनी या ठिकाणी उगम पावते, तर कोयना ही महाबळेश्वर या ठिकाणी उगम पावते.
यातील मुलताई आणि शिवनी हे दोन्हीही जे ठिकाणं आहेत उगमचे हे मध्य प्रदेशमधले आहेत. ओके, मग नर्मदा नदी अमरकंटक याच्यानुसार ऑप्शन वाईज जर आपण बघितलं तर ऑप्शन फर्स्ट त्याचा आन्सर राहणार आहे नर्मदा अमरकंटक, तापी मुलताई, वैनगंगा शिवनी आणि कोयना महाबळेश्वर. तर हे नदी असेल किंवा त्यांचे उगमस्थान असेल असा प्रश्न आपल्याला परीक्षेत विचारला जाऊ शकतो. क्वेश्चन नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया आपण. नद्या आहेत आणि त्या नद्यांचा संगम कुठे झालेला आहे त्याबद्दलची योग्य जोडी आपल्याला लावायची आहे. कृष्णा कोयना, कृष्णा पंचगंगा, प्राणहिता गोदावरी, वर्धा पैनगंगा. संगम स्थळ आहे घुगुस, कराड, सिरोंचा आणि नृसिंहवाडी. यामध्ये कृष्णा कोयनेचा जो संगम आहे तो कराड या ठिकाणी झालेला आहे. कृष्णा पंचगंगा हिचा संगम नृसिंहवाडी या ठिकाणी झालेला आहे, त्यालाच आपण कुरुंदवाड असं देखील म्हणतो. प्राणहिता गोदावरी यांचा संगम सिरोंचा या ठिकाणी झालेला आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये. आणि वर्धा व पैनगंगा यांचा संगम जो आहे हा घुगुस या ठिकाणी झालेला आहे, हे ठिकाण चंद्रपूर या ठिकाणी आहे. ओके, आता प्राणहिता गोदावरी हे एक नंबरमध्ये आपण बघितलंय. तर प्राणहिता म्हणजे काय आहे, तर ह्या नदीचा या नदीला किंवा हा जो संगम आहे हा व वर्धा, वैनगंगा आणि पैनगंगा या तिन्हींच्या एकत्रित समूहाला प्राणहिता असं म्हटलेलं आहे, हे इथं आपण लक्षात घ्यायचं आहे. आणि ऑप्शन वाईज जर बघितलं तर याचा आन्सर ऑप्शन नंबर टू हे राहणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. नद्या आणि संगमस्थळ हे घेतलेलं आहे, याच्यामुळे आपल्याला काय होणार आहे की परीक्षेमध्ये जे प्रश्न विचारले जातात, योग्य जोड्या लावा किंवा संगम स्थळ असेल किंवा नदी असेल, तर हे प्रश्न आपले इथं क्लिअर होणार आहेत. ओके, वर्धा व पैनगंगा, गोदावरी व मांजरा, कृष्णा व भीमा, गोदावरी व इंद्रावती. त्यामध्ये वर्धा व पैनगंगा यामध्ये चपराळा गडचिरोलीमधलं जे ठिकाण आहे या ठिकाणी ते एकत्र येत आहेत. गोदावरी व मांजरा यांचं कुंडलवाडी नांदेडमधलं ठिकाण आहे, त्या ठिकाणी त्या एकत्र येत आहेत. कृष्णा व भीमा या कुरुगुड्डी एक रायचूर जिल्ह्यामधील कर्नाटक राज्यामधील हे ठिकाण आहे. आणि गोदावरी व इंद्रावती या सोमनूरमध्ये, म्हणजे सोमनूर हे कुठे आहे तर गडचिरोलीमध्ये आहे, ह्या संगम ठिकाणी गोदावरी व इंद्रावती एकत्र येत आहेत. ऑप्शन वाईज बघितलं तर ऑप्शन टू हे त्याचा आन्सर राहणार आहे. वर्धा व वैनगंगा सॉरी वर्धा व पैनगंगा चपराळा, गोदावरी व मांजरा कुंडलवाडी, कृष्णा व भीमा कुरुगुड्डी आणि गोदावरी व इंद्रावती सोमनूर. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. नद्या आणि काठावरील शहरं दिलेली आहेत. हा सुद्धा प्रश्न आपल्याला ऑनलाईनमध्ये असेल किंवा जोड्या लावामध्ये विचारला जाऊ शकतो. प्रवरा, कुकडी, भोगावती आणि इरई, चंद्रपूर, राधानगरी, नेवासा, ओझर. प्रवरा नदी जी आहे ही प्रवरा नदी तिच्या काठावरचं जे शहर आहे ते नेवासा आहे. ऑप्शनमध्ये नेवासा दिलेलं आहे आपल्याला, ठीक आहे. पण संगमनेर देखील ठिकाण प्रवरा नदीच्या काठावरती आहे.
पुढे कुकडी नदी आहे, ओझर त्या ठिकाणी काठावरील शहर आहे, जे की एक अष्टविनायकांपैकी त्या ठिकाणी गणण्यात आलेलं आहे. भोगावती नदी आहे, राधानगरी काठावरील शहर आहे. आणि इरई नदी जी आहे ही इरई नदी काठावरील शहर तिच्या चंद्रपूर हे आहे. परीक्षेमध्ये आपल्याला याच्यावरती प्रश्न विचारला जातो. कंबाईन असेल किंवा एक कुठलीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असेल, जनरल नॉलेजच्या क्वेश्चन्समध्ये असे प्रश्न ही सर्रास विचारले जाऊ शकतात. ऑप्शन फोर हे याचं आन्सर राहणार आहे. क्वेश्चन नंबर नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. नदी आणि काठावरील शहर हे दिलेलं आहे. पांझरा, चंद्रभागा, कन्हान, कर्रा. काठावरील शहर आहेत कामठी, पंढरपूर, जेजुरी आणि धुळे. पांझरा नदी जी आहे ही धुळे म्हणजे पांझरा नदीच्या काठावरती धुळे हे शहर आहे. चंद्रभागा हे सर्वांना माहीतच आहे, पंढरपूर. कन्हान जे आहे ही कामठी आणि कर्रा ही जी नदी आहे याच्या नदीच्या काठावरती जेजुरी हे खंडेरायाचं जे ठिकाण आहे प्रसिद्ध ते त्या ठिकाणी आहे. म्हणजे पांझरा धुळे, चंद्रभागा पंढरपूर, कन्हान कामठी, कर्रा जेजुरी. ऑप्शन वाईज गेलं तर ऑप्शन नंबर टू हे त्याचा आन्सर राहणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, योग्य जोड्या लावायच्या आहेत. यामध्ये सुद्धा नदी आणि धरण हे दिलेलं आहे. आता ध नदी व धरण याच्याविषयी आपण एक दोन क्वेश्चन पाहणार आहोत. जसं की आपण अगोदर नदी संगमस्थळ किंवा नदी उगमस्थळ किंवा नदी काठावरील शहरे, ओके, अशा पद्धतीचे जे बघितलेले आहेत तशाच पद्धतीने नदी आणि धरण हे बघणार आहोत. पूर्णा, अंबी, वेळवंडी, भीमा. धरण आहेत उजनी, भाटघर, पानशेत आणि येलदरी. आता या क्वेश्चनमधून तुमचा आणखीन एक एक्स्ट्रा थोडासा सराव होणार आहे जो तुम्हाला पुढे फायदेशीर ठरणार आहे. ओके, पूर्णा नदी जी आहे ही येलदरी या ठिकाणी पूर्णा नदीवरती येलदरी हे धरण आहे. अंबी नदीवरती पानशेत हे धरण आहे. वेळवंडी नदीवरती भाटघर हे धरण आहे आणि या भाटघरलाच येसाजी कंक सागर असं नाव आहे. ओके, आंबी नदीवर जे धरण आहे पानशेत त्याला तानाजी सागर म्हणून नाव आहे. हे सुद्धा नावं तुम्ही लक्षात ठेवायचे आहे, त्याच्यावरती सुद्धा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. आणि भीमा नदी जी आहे हे भीमा नदीवर तर उजनी धरण आहे हे सर्वांनाच माहीत आहे. ओके, ऑप्शन वाईज जर गेलो तर ऑप्शन नंबर थ्री हे त्याचा आन्सर राहणार आहे. आता कोयना नदीला कुठलं नाव आहे किंवा त्याच्यावरती जे धरण आहे कोयना त्याला कोणतं नाव दिलेलं आहे असाही प्रश्न तुम्हाला पडू शकतो. ओके, आता हे थोडक्यात काही नावं आहेत धरणांना दिलेली वेगळी, तर ते आपण थोडंसं लक्षात घेणं आवश्यक आहे. कोयना नदीवरती जे कोयना धरण आहे त्याला शिवसागर असं एक नाव देण्यात आलेलं आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. तापी नदी आहे, गोमती नदी आहे, गाढवी आणि वैनगंगा नदी आहे, त्यांच्यावरचे धरणं बघायची आहेत आपल्याला. आता हतनूर, सुसरी, इटियाडोह आणि गोसीखुर्द यामध्ये जे ओळखीचं आहे ते अगोदर मॅच the pair करून घ्यायची आणि जे पर्याय दिलेले आहेत त्यानुसार बसतंय का ते पाहायचं. म्हणजे थोडीशी ट्रिक्स या ठिकाणी हे जे क्वेश्चन आहेत हे सोडवण्यासाठी आवश्यक आहे. सर्वच घटक माहीत नसले तरी आपल्याला कधीकधी याचा आन्सर हे काढता येऊ शकतं. तापी नदी आहे ही तर हतनूर हे धरण आहे. गोमती नदी आहे तिच्यावरती सुसरी हे धरण आहे. गाढवी नदी आहे तिच्यावरती इटियादोह हे धरण आहे आणि वैनगंगा नदीवरती गोसीखुर्द हे धरण आहे. समोरासमोरील जोड्या या ठिकाणी योग्य आहेत. एक दोन तीन चार हे त्याचा आन्सर राहील ऑप्शन टूमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नदी दिलेली आहे आणि महाराष्ट्रातील लांबी विचारलेली आहे. ओके, खूप सिम्पल क्वेश्चन आहे. हा प्रश्न परीक्षेला विचारला नाही जाऊ शकणार, परंतु मल्टीलायनरमध्ये एखादं विधान या नद्यांबद्दलचं यांच्या महाराष्ट्रातल्या लांबी संदर्भात विचारलं जाऊ शकतं. गोदावरी, भीमा, कृष्णा आणि तापी. आता गोदावरीने एकोणपन्नास टक्के महाराष्ट्राचा भाग व्यापलेला आहे. सहाशे अडुसष्ट किलोमीटर हा प्रवाह महाराष्ट्रातून गोदावरीचा गेलेला आहे. भीमा नदीचा प्रवाह चारशे एकावन्न किलोमीटर गेलेला आहे. कृष्णा नदीचा प्रवाह दोनशे ब्याऐंशी किलोमीटर गेलेला आहे, तर तापी नदीचा दोनशे आठ किलोमीटर हा प्रवाह तापी नदीचा महाराष्ट्रातून गेलेला आहे. गोदावरीचं क्षेत्र एकोणपन्नास टक्के, भीमेचा एकूण प्रवाहापैकी साठ टक्के प्रवाह महाराष्ट्रामध्ये आहे. कृष्णा नदी अकरा टक्के क्षेत्र महाराष्ट्रामध्ये आहे कृष्णेच्या खोऱ्याचं, आणि तापी नदीचं सोळा पॉईंट सात टक्के क्षेत्र महाराष्ट्रामध्ये आहे. आता हे जे जनरल इन्फॉर्मेशन आहे ती या महाराष्ट्राच्या लांबीनुसार आपण लक्षात ठेवायची आहे. ऑप्शन फर्स्ट याचा आन्सर राहील, समोरासमोरील जोड्या यांच्या योग्य आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नदी आणि महाराष्ट्रातील लांबी. वैनगंगा, वर्धा, पैनगंगा आणि नर्मदा यांच्या महाराष्ट्रातील लांबी आपल्याला पाहायच्या आहेत. तर सर्वात पहिले अगोदर तुम्हाला जे माहीत आहे ते आन्सर फाइंड करून घ्या. उदाहरणार्थ नर्मदा नदी सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्रातून अतिशय कमी प्रवाह तिचा गेलेला आहे. पॉईंट पाच टक्के क्षेत्र नर्मदा नदीने महाराष्ट्रातील खोऱ्यांमधील व्यापलेलं आहे. त्यानुसार चोपन्न किलोमीटर हे त्याचा आन्सर राहील. म्हणजे डचं ऑप्शन नंबर फर्स्ट हे जर आन्सर असेल तर हे या ठिकाणी ऑप्शन टूमध्येच दिलेलं आहे, डचं एक, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन नंबर टू हे त्याचा आन्सर असणार आहे. एकाच वरून तुम्हाला बाकीच्या तिन्हीचे आन्सर फाइंड होऊ शकतात. कधी कधी दोन गोष्टींचे आन्सर सेम सेम दिलेले असतात आणि दोन गोष्टींची वेगवेगळे दिलेले असतात, त्यावेळेस थोडंसं तुम्हाला एक दोन ऑप्शन्स पाहावं लागतात चेक करून. तर इथं ऑप्शन सेकंड याचा आन्सर राहणार आहे, म्हणजे वैनगंगा दोनशे पंच्याण्णव किलोमीटर, वर्धा चारशे पंचावन्न किलोमीटर, पैनगंगा सहाशे शहात्तर किलोमीटर आणि नर्मदा चोपन्न किलोमीटर आहे. आता पैनगंगेच्या बाबतीमध्ये थोडंसं वैशिष्ट्यपूर्ण बाब तुम्हाला थोडीशी नवीन वाटेल, परंतु पैनगंगेचा जो महाराष्ट्रातील लांबी आहे ही सहाशे शहात्तर किलोमीटर आहे. गोदावरीची जी लांबी आहे ही सहाशे अडुसष्ट किलोमीटर आहे. म्हणजे गोदावरीपेक्षा महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील ज्या नद्या आहेत या महाराष्ट्रातून उगम पावणाऱ्या आणि महाराष्ट्रातीलच लांबीच्या दृष्टिकोनाने विचारात घेण्यासारख्या जर म्हणल्या तर पैनगंगा ही सर्वात मोठी नदी महाराष्ट्रातली होणार आहे. म्हणजे सहाशे शहात्तर किलोमीटर तिचा प्रवाह आहे, गोदावरीचा सहाशे अडुसष्ट किलोमीटर आहे. ओके, म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात मोठी पूर्ववाहिनी नदी म्हणून पैनगंगेला आपण म्हणू शकतो. आणि या पैनगंगेचा उगम जो आहे हा अजिंठा डोंगर रांगामध्ये बुलढाणा व वाशिम जिल्ह्यांच्या सीमेवरती झालेला आहे. ठीक आहे, तर क्वेश्चन नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. या ठिकाणी काही नद्या दिलेल्या आहेत किंवा नद्यांमधून त्या खोऱ्यांचा क्रम दिलेला आहे. मग त्या महाराष्ट्रातील लांबीनुसार त्यांचा उतरता क्रम आपल्याला पर्यायातून निवडायचा आहे. यामध्ये भीमा, कृष्णा, गोदावरी, तापी आणि वर्धा तसेच या पाच नद्यांमध्ये उतरता क्रम आपल्याला त्यांच्या महाराष्ट्रातल्या लांबीनुसार शोधायचा आहे. तर सर्वात मोठी नदी गोदावरी आहे. ऑप्शन नंबर टू आणि फोरमध्ये या ठिकाणी गोदावरी फर्स्ट ऑप्शन दिलेला आहे, म्हणजे सर्वात मोठी नदी या पाचपैकी गोदावरी आहे. पहिला आणि तिसरा या ठिकाणी ऑटोमॅटिकली एलिमिनेट होणार आहेत. अशाच पद्धतीची ट्रिक्स तुम्हीसुद्धा क्वेश्चनचा आन्सर फाइंड करताना काढायची आहे. गोदावरी, त्यानंतर वर्धा नदीची लांबी आहे, म्हणजे गोदावरी आहे सहाशे अडुसष्ट किलोमीटर, वर्धा जी आहे ही चारशे पंचावन्न किलोमीटर आहे, भीमा जी आहे ही चारशे एकावन्न किलोमीटर आहे, कृष्णा जी आहे ही दोनशे ब्याऐंशी किलोमीटर आहे आणि तापी जी आहे ही दोनशे आठ किलोमीटर प्रवाह महाराष्ट्रातील त्याचा आहे. याच्यानुसार ऑप्शन नंबर फोर हे त्याचा आन्सर राहील. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गुजरात, मध्य प्रदेश व महाराष्ट्र या राज्यांच्या सीमेवर कोणत्या नदीवर सरदार प्रकल्प उभारण्यात आलेला आहे? उदई, देवगंगा, तवा, नर्मदा. खूप सिंपल क्वेश्चन आहे, परंतु थोडंसं कन्फ्यूज करणारा आहे. ओके, बऱ्याच जणांनी नर्मदा आहे त्याचा आन्सर काढला असेल, पण त्याचा आन्सर जे आहे हे तवा आहे. म्हणजे उत्तरेकडून जी मिळणारी उपनदी आहे नर्मदेची ती आहे तवा, आणि या तवा नदीवरती सरदार प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. त्यामधील उदई आणि देवगंगा ज्या आहेत या नर्मदेच्याच उपनद्या आहेत, परंतु या दक्षिणेकडून उत्तरवाहिनी म्हणून या नद्या नर्मदेस जाऊन मिळतात. म्हणजे नर्मदेच्या उपनद्या उदई, देवगंगा आणि तवा या आहेत, परंतु तवा ही उत्तरेकडून मिळते, तर उदई आणि देवगंगा या दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहत जाऊन नर्मदेस मिळतात. ओके, तर नेक्स्ट क्वेश्चनकडे आता आपण जाऊया. योग्य विधान निवडायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी तापी आहे. तापीची प्रमुख उपनदी ही पूर्णा नदी आहे. अ बरोबर, ब बरोबर, दोन्ही बरोबर आणि दोन्ही चूक या ठिकाणी असे पर्याय दिलेली आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी तापी आहे, बरोबर आहे. तापीची प्रमुख उपनदी जी आहे ही पूर्णा नदी आहे, ते सुद्धा बरोबर आहे. खानदेश कन्या म्हणून तापी नदीस ओळखलं जातं. बैतूल जिल्ह्यात मुलताई या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये या तापी नदीचा उगम झालेला आहे. महाराष्ट्रात दोन वेळा ती प्रवेश करते. एकूण लांबी जी आहे तिची ती सातशे चोवीस किलोमीटर आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये ती दोनशे आठ किलोमीटर प्रवाह पूर्ण करते. आणि तापी व पूर्णा म्हणजे तापीची जी प्रमुख उपनदी आहे पूर्णा, ही तापी पूर्णा यांचा जो संगम आहे तो जळगावमधील चांगदेव हे जे ठिकाण आहे त्या ठिकाणी झालेला आहे. गुजरातमध्ये ज्यावेळेस ती प्रवेश करते त्यावेळेस गाळणा, अस्तंबा यांच्या दरम्यानच्या ज्या टेकड्या आहेत म्हणजे गाळणा डोंगर आणि अस्तंबा डोंगर यांच्या दरम्यानचा जो चाळीस किलोमीटरचा अरुंद भाग आहे त्या रुंदीतून तापी नदी वाहते. त्या ठिकाणी एक ओबडधोबड बिहट टाईप किंवा गिरिपाद टाईप जी प्राकृतिक रचना असते त्या रचनेची निर्मिती ही तापी नदी करते. सुरतजवळ अरबी समुद्रामध्ये ही तापी नदी मिळते. ओके, तर योग्य विधान जे आहेत हे दोन्ही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. सोबतच्या या ज्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या थोड्याशा नोट करून घ्यायच्या आहेत किंवा थोड्याशा रिव्हिजन्ससाठी तुम्हाला फायदेशीर ठरणाऱ्या आहेत. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे, अयोग्य विधान निवडा. गोदावरीस भारताची दक्षिण गंगा असे म्हटले जाते. महाराष्ट्रातील सात जिल्ह्यांतून गोदावरी वाहत जाऊन तेलंगणात प्रवेश करते. गोदावरीच्या पात्रात कुंभगर्त निर्माण झालेले आहेत. दारणा, प्रवरा, सिंदफणा व मांजरा या नद्या गोदावरीस दक्षिणेकडून मिळतात. अयोग्य विधान निवडायचं आहे. चारही विधानं योग्य असल्यासारखी वाटत आहेत, परंतु थोडंसं काहीतरी वेगळं पण असणारच आहे यामध्ये. गोदावरीस भारताची दक्षिण गंगा असे म्हटले जाते. ठीक आहे, हे बरोबर आहे. ब्रह्मगिरी या पर्वतरांगेमध्ये नाशिकमधील त्र्यंबकेश्वरच्या ब्रह्मगिरी पर्वतरांगेमध्ये हिचा उगम पावतो. चौदाशे पन्नास किलोमीटर लांबी एकूण आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये सहाशे अडुसष्ट किलोमीटरच आहे. महाराष्ट्रामध्ये सात जिल्ह्यातून गोदावरी वाहत जाऊन तेलंगणात प्रवेश करते हे या ठिकाणी थोडंसं चुकीचं आहे, कारण महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यातून गोदावरी नदी ही प्रवाह पूर्ण करते. त्यामध्ये जो शेवटचा जो जिल्हा आहे तो आहे गडचिरोली, कारण सात जिल्ह्यानंतर गोदावरी वाहत जाऊन तेलंगणात प्रवेश करते, परंतु तेलंगणातून पुन्हा गडचिरोलीमध्ये ती प्रवेश करते, त्यामुळं महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यातून ती जाते. ऑप्शन नंबर सेकंड या ठिकाणी अयोग्य ठरणार आहे विधान. तिसरं आणि चौथं किंवा पहिलं, तिसरं आणि चौथं हे सर्व विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. अर्थात गोदावरीस दक्षिणेकडून दारणा, प्रवरा, सिंदफणा व मांजरा या नद्या गोदावरीस मिळतात, तर उत्तरेकडून कादवा, शिवना, दक्षिण पूर्णा, प्राणहिता या नदी मिळतात. मग आता ही कादवा जी नदी आहे उत्तरेकडून मिळणारी ती नाशिककडून मिळते. शिवना ही नदी औरंगाबादमध्ये मिळते. दक्षिण पूर्णा ही नदी परभणी या ठिकाणी मिळते, तर प्राणहिता ही जी नदी आहे ही नदी गडचिरोली या ठिकाणी गोदावरीस येऊन मिळते. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. योग्य विधान निवडा. भीमा नदी खोऱ्याने महाराष्ट्रातील तिच्या एकूण प्रवाहापैकी सुमारे साठ टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे.
भीमा नदीस उत्तरेकडून घोड, सीना या नद्या मिळतात. अ बरोबर, ब बरोबर, दोन्ही बरोबर, दोन्ही चूक. दोन्ही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. दक्षिणेकडून भामा, इंद्रायणी, मुळा मुठा, नीरा, मान या नद्या भीमा नदीस मिळतात. मुळा मुठा ही पुण्याची नदी आहे, पुण्यामध्ये मिळते. नीरा नदी आहे, सातारा या ठिकाणी मिळते. मान नदी आहे, सोलापूर या ठिकाणी मिळते. ऑप्शन सेकंड या ठिकाणी योग्य आहे. तसेच पहिलं जे विधान आहे ते सुद्धा बरोबर आहे, कारण महाराष्ट्रामध्ये जी एकूण लांबी आहे भीमेची आठशे साठ किलोमीटरची, त्यापैकी जवळपास चारशे एक्कावन्न किलोमीटर म्हणजे जवळपास साठ कि साठ टक्के भाग किंवा प्रवाह हा महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे दोन जिल्ह्यातून हिचा प्रवाह जातो महाराष्ट्रातल्या मुख्यत्वे, त्यामध्ये आहे पुणे आणि सोलापूर. तर भीमा नदीचं खोरं जे आहे हे भीमा नदीचं खोरं हरिश्चंद्रगड व शंभू महादेव या दोन रांगांच्या दरम्यान येतं, असाही प्रश्न आपल्याला परीक्षेत विचारला जाऊ शकतो. त्यामुळे हे आपण लक्षात घ्यायचं आहे. दोन्ही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया. योग्य विधान निवडायचं आहे. कृष्णेस दक्षिणेकडून वेण्णा नदी मिळते. ही कृष्णेस माहुली या ठिकाणी मिळते. वेण्णा नदीवर प्रसिद्ध असा लिंगमळा धबधबा आहे. मेठे हे शहर वेण्णा नदीच्या काठावर वसलेले आहे. कृष्णा नदी जी आहे हिचा उगम महाबळेश्वर या ठिकाणी होतोय. सांगली आणि सातारा या दोन जिल्ह्यांमधून कृष्णा नदी वाहतीये. तिच्या ज्या उपनद्या आहेत म्हणजे दक्षिणेकडून येणाऱ्या उपनद्या जर बघितलं तर वेण्णा, कोयना, वारणा, पंचगंगा या दक्षिणेकडून मिळणाऱ्या कृष्णेच्या उपनद्या आहेत. आता दक्षिणेकडून याला वेगळा आणखीन शब्द काही बुकमध्ये असा पण या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे की डावीकडून किंवा उजवीकडून. म्हणजे आता पूर्ववाहिनी असेल आणि डावीकडून म्हटलं तर ती एक उत्तरेकडून मिळणाऱ्या नद्या येतील, आणि पूर्ववाहिनी नदी असेल आणि डावीकडून उजवीकडून म्हटलं तर दक्षिणेकडून त्याला मिसळणाऱ्या उपनद्या असतील. हे आपण इथं लक्षात घ्यायचे. दक्षिणेकडून मिळणाऱ्या ज्या कृष्णेस उपनद्या आहेत त्या आहेत वेण्णा, कोयना, वारणा आणि पंचगंगा. ठीक आहे. तर उत्तरेकडून मिळणाऱ्या नद्या ज्या आहेत त्यामध्ये येरळा आहे, सांगलीमध्ये मिळते ती कृष्णेला, आणि भीमा नदी आहे रायचूरजवळ, कर्नाटकमधील जे रायचूर आहे त्या ठिकाणी भीमा नदी कृष्णेस मिळते. हे आपण अगोदरही संगम स्थळामध्ये बघितलेलं आहे. तर यामध्ये हे जे चारही विधानं या ठिकाणी दिलेली आहेत ही चारही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. म्हणजे मेठे हे शहर जे आहे हे वेण्णा नदीच्या काठावरती आहे. जावळी जिल्ह्यातील मुख्य ठिकाण म्हणून ओळखलं जाते हे मेठे. वेण्णा ही वर्धेची उपनदी असून एक डाव्या बाजूने सुद्धा मिळणारी वर्धेची उपनदी म्हणून महाराष्ट्राच्या पठारावरची सुद्धा एक नदी म्हणून आपण तिला ओळखलं जातोय. म्हणजे वेण्णा नदी जी आहे ही दोन दोन वेण्णा नद्या आहेत. एक आहे वर्धेची उपनदी म्हणून वेण्णा नदी आणि कृष्णेची उपनदी म्हणून वेण्णा नदी. तर कधीकधी तुम्ही वर्धेची उपनदी आहे असं समजून या क्वेश्चन्समधील एकही विधान बरोबर नाही असंही तुम्ही कोणी म्हणणारे असताल, ठीक आहे. तर त्यामध्ये वेण्णा ही वर्धेची उपनदी डाव्या बाजूने मिळणारी आहे, म्हणजेच उत्तरेकडून मिळणारी आहे, हे लक्षात घ्या. आणि कृष्णेची सुद्धा एक उपनदी आहे, ती दक्षिणेकडून मिळणारी आहे, तिचं नाव आहे वेण्णा. चारही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. योग्य विधान निवडायचं आहे. पंचगंगा नदी ही कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती व सरस्वती यांचा एकत्रित प्रवाह आहे. महाराष्ट्रातील दक्षिण वाहिनी सर्वात मोठी नदी ही वर्धा नदी आहे. आता कोल्हापूर आणि इचलकरंजी ही दोन शहरं या पंचगंगा नदीच्या काठावरील किंवा काठावरील शहरांमध्ये मोडतात, ठीक आहे. आणि ही जी पंचगंगा नदी आहे ही कृष्णेला नृसिंहवाडी या ठिकाणी जाऊन मिळते. आणि जी पंचगंगा नदी आहे किंवा पंचगंगा या नावाने कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती आणि सरस्वती यांचा एकत्रित प्रवाह पंचगंगा नावाने ओळखला जातो. आता हे पंचगंगा किंवा हे एकत्रित येणारे जे प्रवाह आहेत या प्रवाह कुठल्या ठिकाणापासून पुढे तिला पंचगंगा म्हणून नाव दिलं जातं किंवा या पाच नद्या एकत्रित येऊन तिथं पुढं तिला नाव दिलं गेलेलं आहे पंचगंगा, हे ठिकाण कोणतं आहे तर ते प्रयाग हे ठिकाण आहे, ठीक आहे. म्हणजे प्रयाग या ठिकाणाहून पंचगंगा नावाने ओळखला जाणारा म्हणजेच कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती आणि सरस्वती यांच्या एकत्रित प्रवाहाला पंचगंगा हे त्या ठिकाणापासून म्हणलेलं आहे. आणि महाराष्ट्रातील दक्षिण वाहिनी सर्वात मोठी नदी म्हटलं तर वर्धा नदी आहे, चारशे पंचावन्न किलोमीटर. आणि हिचा उगम कुठे होतो तर मध्य प्रदेशमधील बैतूल जिल्ह्यातील जाम या ठिकाणावरून वर्धा नदीचा उगम झालेला आहे. दोन्ही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. लास्ट क्वेश्चन या ठिकाणी असा आहे, maharashtraatil nadya दिलेल्या आहेत आणि जिल्ह्यांची नैसर्गिक सीमा ठरविणारे काही ऑप्शन्स दिलेले आहेत. उदाहरणार्थ प पूर्णा, कृष्णा, तेरणा आणि वाघूर. त्याच्यापैकी आपल्याला उदा ओळखायचं आहे की पूर्णा नदी कुठल्या दोन जिल्ह्यांची नैसर्गिक सीमा घालते तर ती जळगाव आणि बुलढाणा या दोन जिल्ह्यांची सीमा नैसर्गिक सीमा घालते. कृष्णा नदी आहे सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यांमधील नैसर्गिक सीमा ही तयार करते. तर तेरणा जी नदी आहे ही उस्मानाबाद आणि लातूर या दोन जिल्ह्यांची नैसर्गिक सीमा तयार करते. वाघूर नदी औरंगाबाद व जळगाव या दोन जिल्ह्यांची नैसर्गिक सीमा घालते. ऑप्शननुसार जर गेलो आपण तर ऑप्शन फर्स्ट हे त्याचा आन्सर राहणार आहे. आता पूर्णा पूर्णा नदीच्या बाबतीत एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. दक्षिण पूर्णा जी आहे ही हिंगोली आणि परभणी या दोन जिल्ह्यांच्या नैसर्गिक सीमेचं काम देखील ही करते. नीरा नदी आहे तितकीच महत्त्वाची आहे, कारण ती तीन जिल्ह्यांमध्ये नैसर्गिक सीमेचं काम करते. पुणे आणि सोलापूर यांच्या दरम्यान देखील नीरा नदी आहे आणि पुणे आणि सातारा यांच्या दरम्यान देखील नीरा नदी आहे. म्हणजे महाराष्ट्रातील नद्या ज्या आहेत या काही जिल्ह्यांच्या मध्यवर्ती भागावरून किंवा जिल्ह्यांच्या नैसर्गिक सीमा ठरवणाऱ्या आहेत. अशावरती सुद्धा आपल्याला प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. थोडंसं वेगळं स्वरूप भूगोलाच्या बाबतीमध्ये परीक्षेमध्ये विचारण्याचं सुरू आहे सध्या, त्यामुळे हे ट्वेंटी क्वालिटी क्वेश्चन्स तुमचे महाराष्ट्रातील नदी प्रणालीविषयीचे आहेत. यातून कुठलाही मार्क तुमचा जाणार नाही. व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा तुम्ही सांगायचं आहे. आवडला असेल तर शेअर करायचा आहे. नवीन कोणी असेल तर चॅनल सबस्क्राईब देखील करायचं आहे. आणि नेहमीसारखंच आपण तुमच्यासाठी जो एक होमवर्क म्हणून क्वेश्चन घेऊन येत असतो, तर तो क्वेश्चन असा आहे, त्यामध्ये धरण आणि जलाशयाचे नाव दिलेलं आहे, तर तो तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करायचा आहे. कोयना, भाटघर, माणिकडोह आणि भंडारदरा त्यांना नाव दिलेले आहेत शहाजी सागर, शिवसागर, आर्थर सरोवर आणि येसाजी कंक. ऑप्शन्स तुमच्यासमोर खाली आहेत, योग्य जोड्या लावायच्या आहेत. होमवर्कचा क्वेश्चन आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असतील तर सबस्क्राईब करा. गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हे पोहोचवा जास्तीत जास्त करून आणि आन्सर कमेंट करायला विसरू नका. ठीक आहे, तर आपण बराच वेळ चर्चा या ठिकाणी केलेली आहे. तुम्ही नोट या ठिकाणी करून घेताल अशी आशा बाळगून आपण पुढच्या लेक्चर्समध्ये भेटूया. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.